नमस्कार, आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories. काय म्हणता, कसे आहात? खूप दिवसापासून छान व्हिडिओ बनवायचा होता पण चान्स मिळत नव्हता, सतत ऑर्डर्स चालू होत्या. आता सध्या लोकं फार हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, तर मी असा विचार केला की आपण आणि आम्ही पण ठरवलं आहे की शक्यतो सात नंतर असं खूप हेवी खायचं नाही वगैरे, तर काहीतरी त्याला आपल्याला पर्याय म्हणून हेल्दी पाहिजे. तर मी आज तेच तुम्हाला करून दाखवणार आहे की म्हणजे प्रोटीन तर खायचं आहे पण आपल्याला कार्ब्स नको आहे. सात नंतर शक्यतो कार्ब्स खाऊ नये. तर त्यासाठीच मी आता नवीन नवीन अशा डिशेस शोधून तुम्हाला मी तयार करून दाखवणार आहे की ज्याच्यामुळे ज्या आपल्याला हेल्दी असतील, पोटभरीच्या पण असतील आणि हेल्दी पण असतील. तर मग आजपासनं आपण ते काहीतरी नवीन चालू करूया. म्हणजे थोडंसं मलासुद्धा स्वतःला असं वाटतंय की खूप आता वेट वाढलंय किंवा आपल्याला गरज आहे ह्या गोष्टींची. तर कालच आम्ही संध्याकाळी मी चक्क सँडविच केले. म्हटलं की नाही, आपल्याला आता कार्ब्स कमी करायचे आहेत, तर सँडविच केले, सरळ छान चटणी बनवली, बटर अगदी लावलं न लावल्यासारखं, पण बाकी सगळे जे आपले सलाड्स आहेत ते पोटात गेले. तर असंच ठरवलं की आता थोडंसं कार्ब्स कमी करायचे, म्हणजे तुम्हाला जे काय खायचं ते दिवसभर खा, संध्याकाळनंतर सात नंतर नो कार्ब्स. असं मी आज म्हणजे कालपासनं प्लॅन तर केला आहे, आता बघूया किती वर्क होतोय. तर असंच मी आज ठरवलं की आपण एक छान मुगापासनं मूग आणि पनीर आणि पालक यापासनं मला असे बॉल्स बनवायचे आहेत जे की हेल्दी आहेत, कम्प्लिटली हेल्दी आहेत. तर ते मी आता तुम्हाला करून दाखवते. चला तर मग माझ्या किचनमध्ये.
तर मी इथे आता पाणी गरम करायला ठेवते आणि पाणी गरम होईपर्यंत एक साईडला मी कोथिंबीर आणि पालक हाही स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. पाणी हलकंसं गरम झालं की कोथिंबीरीच्या काड्यांसकट घालायचं आहे आपल्याला, म्हणजे देठही घ्यायची आहेत. तसंच यात मी पालकचे असे छान देठासकटच स्वच्छ पालक निवडून धुवून घेतला आहे, तोही घालून घ्यायचा आहे आणि हलकासं ब्लांच करायचं आहे. फार उकळायचं नाही आहे कारण आपल्याला रंग कायम ठेवायचा आहे.
एक बॉईल फक्त आला की लगेचच आपण त्याला थंड पाण्यात घालायचं आहे. तर मी इथे एक साईडला एका बाउलमध्ये बर्फ घालून आधीच पाणी तयार करून ठेवलं होतं. हे असं केल्यामुळे आपल्या पालकाचा रंग ॲज it is राहील. आता मला इथे मिक्सरमध्ये मी आधीच धुवून भिजत घातलेली जी मसूर डाळ सॉरी मूग डाळ होती ती वाटून घ्यायची आहे आणि त्याच्याबरोबर ब्लांच केलेलं कोथिंबीर आणि पालक हेही सर्व पाणी काढून त्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. जर आपल्याला हवं तर आपण ह्याची अशी फाईन पेस्ट नाही केली तरी चालते. ओबडधोबड ठेवलं की तसंच्या तसे गोळे बनवून आपल्याला ठेवता येतात, पण मला आज आप्पे करायचे होते. या मिक्सरमध्ये माझ्या इतकं छान बारीक वाटलं जातं, कोणतंही वाटण म्हणा, काही चटण्या खूपच छान होतात. याची मी लिंक तुम्हाला देत आहे. हे पहा किती छान फाईन पेस्ट झाली आहे, रंगही खूपच सुरेख आला आहे. चला तर मग आता पुढच्या तयारीला लागू. तर यामध्ये आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे. मी हा पनीर हाताने कुस्करून घ्यायचा किंवा थोडंसं किसून घ्यायचा. ऑलमोस्ट हा दोनशे ग्रॅम पनीर होता. आता शेवटचं राहिलेलं पनीर मी आणि माझा व्हिडिओग्राफर दोघंही आम्ही पनीरचे चाहते आहोत. पण मला पनीरच्या कुठच्या भाज्या वगैरे आवडत नाहीत, त्यापेक्षा मला असा नुसता खायला पनीर फार आवडतो. या पनीरमध्ये मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली आहे, जसं आपल्याला तिखट हवं आहे त्या हिशोबाने.
कारण आपण तसं बाकी तिखट काही घालत नाही आहोत, म्हणून मग म्हणजे लाल मिरची पावडर घालणार आहोत, पण तरीसुद्धा मिरचीचा जो एक तिखटपणा असतो तो वेगळाच टेस्ट देतो. इथे आता मी जिरे पावडर आणि आमचूर पावडर घालून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी मोहरी घेतली आहे, मोहरी काय म्हणते, धणे पावडर घेतली आहे आणि तिखट आणि हळद. तर आपण जिरे पावडर, धणे पावडर, आमचूर पावडर, तिखट, हळद आणि फायनली मीठ असं सर्व घालून घेतलं आहे. त्यामध्ये ही पेस्ट ॲड करायची आहे. यात जर आपल्याला काही भाज्या ॲड करायच्या असतील तर आपण करू शकतो. आणि जर पातळ वाटलं बाइंडिंगला जर आपण थोडंसं तांदळाचं किंवा डाळीचं पीठ घालू शकतो. जर असं वाटलं की खूपच बॅटर पातळ झालं आहे तरच, अदरवाईज गरज नाही आहे. हे आप्प्यांसाठी एवढं परफेक्ट आहे. आणि जर तुम्हाला बॉल्स बनवायचे असतील तर थोडंसं घट्ट पाहिजे. आता मी यात थोडंसं टोमॅटो आणि कांदा चिरून घातला आहे, बारीक चिरला आहे. याच टाईमला तुम्ही भाज्याही काही हव्या त्या घालू शकता. आणि जर तुम्हाला लहान मुलांना जर द्यायचं असेल तर आप्पे थोडंसं अर्धं हे घातल्यानंतर एक चीजची छोटे छोटे तुकडे घाला आणि वरना थोडंसं अजून बॅटर घाला, तर मुलंही जास्त आवडीने खातील. आणि हा लहान मुलांना डब्याला वगैरे द्यायला पण खूप छान प्रकार आहे, कारण हेल्दी आहे, मोठेही खाऊ शकतात. असं काही जरुरी नाही की लहान मुलांनीच खाल्लं पाहिजे. लहान मोठे कोणीही हा पदार्थ आवडीने खाऊ शकतो. एकतर टेस्टी पण आहे, हेल्दी पण आहे, पूर्णपणे प्रोटीन आहे याच्यात. आणि मी एक थोडंसं तुम्हाला सांगायला विसरली की मी ह्याच्यात शेवटी शेवटी म्हणजे अगदी हे आप्पे टाकायच्या आधी एक एखाद मिनटं आधी मी यात आपला जो चाट मसाला असतो तोही टाकला, त्यामुळे त्याला एक वेगळीच चव आली. तर आता हे असे आपण झाकून एक तीन चार मिनटं तरी लागतात ह्याला, फार वेळ नाही लागत, लगेचच होतात. आता आपण हवं आहे तर आपल्याला दोन्ही साईडनी ब्रशिंग करू शकतो. हे पहा किती इझिली निघाले. थोडंसं माझं हे भांडंही चांगलं असल्यामुळे पटापट निघतात त्याच्यातनं आप्पे.
आता थोडंसं हलकंसं ब्रशिंग करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा झाकून खालची बाजू पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हे पहा, आपले सुंदर असे हेल्दी टेस्टी आप्पे तयार. तर यासोबत मी जी चटणी केली होती त्याची रेसिपी मी तुम्हाला पुन्हा एकदा करून दाखवेन. खरं तर मी ही काल सँडविचसाठी केलेली, पण ती होतीच माझ्याकडे एक्स्ट्रा, त्यामुळे ती इथे कामाला आली. तर त्यामध्ये आहे तिखट, मिरची आणि पुदिना, लसूण, लिंबू आणि आपली जी शेव असते भुजिया ती. तर या आपल्या आप्प्यांबरोबर ती इतकी टेस्टी लागली, म्हणजे ही चटणी म्हणजे या आप्प्यांसाठी चेरी ऑन the top होते. तरीही मी ती पुन्हा एकदा चटणीची तुम्हाला रेसिपी नक्की करून दाखवेन. तर मी आता थोडं टेस्ट करून बघते, जरा गरम गरमच आहे. वाव, खरंच खूप टेस्टी झालेत.
कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करताय ना, करत राहा. अजून तुम्हाला काय काय बघायला आवडेल मला नक्की कळवा. आणि आजची डिश कशी झाली होती ही नक्की करून बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल आणि किती हेल्दी आहे तेही कळेल. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद.